साहेब दौरा करत होते तर त्यांना ग- अं, नाव नाही सांगता,
काय नाव तुझं?
Observer observer बरं बरं.
observe expenditure observer होते, त्यांना गर्दी आढळून आली तर त्यांनी चेक करण्यासाठी आम्हाला बोलून घेतलं. पण आम्ही क्लिप वगैरे पाहिली, तसं काही गैरव्यवहार आढळून आलेला नाही आहे.
पण काही अशी कॅ कॅश सापडले असा प्रकार काही तो भरपूर अ, म्हणजे बाहेर मीडियामध्ये चर्चा झाली.
नाही नाही कॅश वगैरे नाही. चर्चा झाली पण आम्ही चेक केलं स्वतः, पण काही तसं आढळून आलेलं नाही.
पण आपले
कार्यालय पूर्ण पण
कोणाचं कार्यालय आणि कुठलं कार्यालय आपण चौकशी केली, तपासणी केली?
इंदिरानगर भाजपा.
भारतीय जनता पार्टी डॉक्टर दीपाली.
दीपाली दीपाली कुलकर्णी. पण वरिष्ठ या ठिकाणी आले होते, यांनी पण काही कॅश आढळण्याचा प्रकार घडलेला आहे बुवा असं.
येस. नाही, सर्व चेक केलं तर तसं काही आढळून आलेलं नाही आहे. ओके, झालं.
इकडनं पोलीस आणि ऑब्झर्वर चालले होते, त्यांनी इथं ही गर्दी पाहिली. कोणीतरी त्यांना फोन केला असावा, काही केला असावा, गर्दी कसली. तर ही जी मतदारांची जी सेवा आहे ना, त्यांना मतदार यादीतनं नावं शोधून देणे, त्यांचं मतदान कुठे आहे, त्यांच्या मतदान चिठ्ठ्या वाटप करणे, हे काम फक्त भारतीय जनता पार्टीच करते. बाकी तुम्हाला कोणाचेही असे बूथ दिसणार नाही कुठे. मतदार सेवा केंद्र हा जो बोर्ड दिसतोय तुम्हाला, हा फक्त आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयावरच आहे. श्याम बडोदे, बापू सोनवणे, अजिंक्य साने यांच्याच कार्यालयावर फक्त हे बोर्ड आहेत की मतदारांच्या चिठ्ठ्या देण्याचं काम. बाकी कोणी करत नाही काम. मग साहजिक गर्दी इथंच होणार ना, लोक जातील कुठे स्लिपा घ्यायला? मग ती सगळी स्लिप होती इथं. आणि लोक शहरी भागामध्ये घरपोच स्लिपा जातात, पण झोपडपट्टीमध्ये स्लिप वाटायला कोणी जात नाही. मग ते लोक इथं आले. आता झोपडपट्टीमध्ये आमचा कायम संपर्क आहे, जिव्हाळ्याचा संपर्क आहे, त्यांचा पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आम्ही कायम सॉल्व्ह करत असतो. मग ते लोक आमच्याकडे देतील, कुठे जातील? नाही, आरोप काय नाही बाबा, आता आमचं आमचं काम आम्ही करतोय.
किती वेळ तपासणी केली?
जसं मोदी शांतपणे काम करतात तसं आम्ही शांतपणे काम करतो.
किती वेळ तपासणी चालली बरं?
ते आले बा, त्यांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्यात पाहिलं, सीसीटीव्ही कॅमेऱ्यात फुटेजमध्ये काही नाही, दोन तासाचं पाहिलं, दोन नाही दोन तीन तासाचं पाहिलं सगळं त्यांनी फॉरवर्ड करून, काहीही त्यात नाही अजिबात.
किती लोक होते?
काय इथले पी आय साहेब आले होते, ऑब्झर्वर होते, आणि काय सीसीटीव्ही कॅमेरा, हा त्यांना सगळे कॅमेरे ओपन करून दिले, सगळं करून दिलं, सगळं चेक करा, what ever you want.